आज अचानक दादाच्या शाळेतून फोन आल्यामुळं आम्हाला ताबडतोब जावं लागलं दादाला घ्यायला, तो बिमार असल्यामुळं. आता आम्ही घरून निघतो, जसं आहे तसंच निघलो आहे आम्ही. नदी पाहतो बाबा.
पाचव्या महिन्यात एवढं पाणी असते, पाचव्या महिन्यात.
सट भरली नाही.
हो ना मग. थोडा थोडी पाणी नाही, एवढं पाणी कमी होत नाही बरं. कमी नाही होत. हे मच्छी मच्छी.
चला उतरा आता. चाल दीदी उतर. बापा दादाच्या शाळेत उतरा आता.
याचा काढतोय का?
माझा फोन गेला. गरम झाला. मोबाईल कुठे
साईन करायला फोन आणला नाही मी गाडी.
चार्जर आणलं नव्हतं.
त्यांचे मित्र पण आलेले सोबत. हे त्यांची शाळेतलं गार्डन आणि ते आहे. इकडं मस्त मुलं खेळतात. इथे सगळं शिकवलं जातं, स्केटिंग वगैरे. आता त्याच्या हाऊसमध्ये चाललो आम्ही. उदयगिरी हाऊस आहे. मुलं कसे राहतात इथं पहा, किती छोट्याशा जागेत ॲडजस्ट करून राहतात. कॉटवर कॉट येतो. पृथ्वीराजची तयारी चालली घरी यायची. लेटरवर साईन करून घ्यायला लागते अगोदर. साईन केल्याशिवाय तिथून ॲप्लिकेशन साईन करून घ्यावं लागते. मी डबे सगळे हे करून घेऊ राहिले घरी रिकामे करून. गेट पाससाठी ती साईन करून ॲप्लिकेशन करून घ्यावं लागतं अगोदर. आणली त्यांना आता गेट पास दिली. गेट पास दिल्याशिवाय आम्हाला तिथून सोडलं नाही. आता तिथून बाहेर पडतो आम्ही. आता दादाला घेऊन हॉस्पिटलला पण जायचं आहे. निघलो आता हॉस्पिटलला जायला.
ओके.
रात्र झाली आता आम्हाला. हॉस्पिटलला आलो. पिशी डॉक्टरच्या तिथे त्याची ट्रीटमेंट असते म्हणून तिथं वजन गिजन करून घेतलं आणि डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली.